अगं, मोठे मोठे आहेत ग.
मग तुला वाटलं छोटे ना?
हा? छोटे म्हणजे आपल्याकडे इंडियाला भेटतात ते केवढं स्वतः बघतेस ना तू, हे बघ.
बघ हे बघ दाखव. हा बघ केवढ, म्हणजे त्या डबी एवढाच तो गीर आहे, म्हणजे वाटला नव्हता आपल्याकडे मोठ्या शिंपाट्यामध्ये एवढा भेटतो ना.
मस्त आहे ना? हा, की एवढं.
तर ह्या बघा, या झाल्या आहेत. ही डबी आहे ना ती छोटी आहे, पण त्याच्यामध्ये असलेला जो गीर आहे ना तो एकदम मोठा आहे. आवा एक मिनिट, आमच्या दर्शीकडे बघा, दर्शी इकडे कसं आहे, एक number. Hello everyone, good morning, सुप्रभात सगळ्यांना. आणि आज मी तुम्हाला गंमत दाखवते. काल जे आम्ही गेलेलो ना Muscat ला समुद्रावरती शिवल्या आणायला, आमच्याकडे गावाला शिवल्या म्हणतात, तुम्ही शिंपले म्हणा, मसत म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं आहे ते म्हणा. सो आम्ही काल गेलेले तेव्हा आम्ही हे घेऊन आलो. ह्या बघा आहेत ना, जशा गावाला असतात तशाच, पण ह्या थोड्या छोट्या आहेत, पण काही का होईना. आणि हा gulf मधला आमचा पहिला अनुभव खूप छान होता. आपण बाहेरच्या देशात राहतो आणि अशा गोष्टी आपल्याला जेव्हा अनुभवायला भेटतात ना तर मनाला भरपूर शांती लाभते. कारण हे जे पकडण्याचं म्हणजे कालवे, कालव्यांना आमच्याकडे गोटले म्हणतात, शिवल्या, खेकडी, वले, ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतील तर ह्या आपल्याला गावाला जास्त करून अनुभवायला भेटत नाही. अनुभवलेल्या आहेत माझ्या लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या नंतर मी ह्या जास्त नाही अनुभवल्या, कारण माझ्या जाऊबाई जायच्या दोघी पण हे कालवे आणायला. आणि मी लग्नाच्या अगोदर माझ्या आईबरोबर जायची कालिंजाला पण, आणि त्याचबरोबर आमचं खाजं म्हणजे गालसूरला आहे तिथे पण लहानपणा चालत पण गेले, कालिंजावरून पण चालत गोटले घेऊन आले. तर शिंपल्यांना सुद्धा, तर ह्या मार्च महिन्यात शिंपल्यांचा सामा जरा जास्तच असतो. कोणाला? What is this? What you see first time?
I don't know. You need?
You want?
हे मला दे ना. हा दे, हा दे.
Your side not eat, Kerala side. You go and give your mother, okay? And ask.
Don't take that. Take this I tell you.
Okay, okay,
Take this.
okay.
Let's give
Your granny also, okay?
Come, let's give her.
तो केरलाचा आहे मुलगा, तर त्याला विचारलं तुला माहिती आहे का? तर त्याला नाही माहिती. मला वाटतं त्याच्या जन्मानंतर तो भारतात गेलाच नाहीये. आणि इकडं see food कमी प्रमाणात खाल्लं जातं, खरं सांगायचं झालं gulfमध्ये तर. तो थोडा बाजूला विषय ठेवते. आणि हा आमचा gulfमधला पहिला अनुभव एकदम चांगला होता. लग्नाच्या अगोदर मी जायचे, तुम्हाला म्हटलं आईबरोबर. मी ह्या मार्च महिन्यात त्यांचा समाज जास्तच असतो आणि माझी आई आणि मीना मावशी ह्या दोघी जणी पण सकाळी 5ला 4ला अशा जायच्या बाईकवरती ह्या आणण्यासाठी, कारण ह्याचा दिवसभर सामान असतो. पण इकडं मी आज बघितला की त्याचा समाज दिवसभर होता. इथून सोहारला सुवेक म्हणून आहे, तर तिकडे सचिनचे सेल्समॅन पण आहेत, तर ते गेले होते, त्यांनी फोटो पाठवलेले आहे. पण आता काल समजलं की तिकडे नाही मिळत आहे, इकडं सीपचा जो बीच आहे तिथं आहे. आणि कसं आहे ना की काल सडनली म्हणजे जायचं असं ठरलं, कारण सचिन सकाळी मॅच खेळायला गेले तर तिथंच त्यांच्या सगळी जी क्रिकेट सगळी मुलं आहेत तर तिथं बोलले की जाऊया की हे मिळतं येईल. जे मेंगलोरी जास्त करून जे लोक खातात आणतात त्यांना माहिती असतं. इकडं हा प्रकार मी तुम्हाला म्हणते की जास्त करून नाहीच बघायला मिळत. एक मिनिट, गॅस बंद कर. तर सगळेजण आवडीने गेलो ह्या आणण्यासाठी आणि खरं सांगाल तर खूप मजा आली आणि पहिला अनुभव एकदम बेस्ट अनुभव होता gulfमधला तरी. आणि मला वाटलं नव्हतं की आम्ही अशा काही गोष्टी पकडायला जाऊ म्हणून, असं काही इथं असेल म्हणून, कारण आमच्याजवळ समुद्र नाही. मी तुम्हाला नेहमी म्हणते की आम्ही Muscatमध्ये निजवा सिटीला राहतो, जी Muscatची जुनं शहर आहे, ओल्ड सिटी आहे, तिथे समुद्र नाही आहे. तुम्ही असं म्हणाल की इकडे मोठ्या मोठ्या हायफाय बिल्डिंग पण नाहीत, एक मल्याच्या दोन मल्याच्या आणि जास्तीत जास्त 4 ते 5 माळ्याच्या, त्या पण क्वचित तुम्हाला दिसतील, नाहीतर नाही, जेणेकरून ज्याच्यात लिफ्ट पण नसते. सो असं आहे. तर हा आमचा पहिला अनुभव एकदम भन्नाट आणि भयंकर होता, चांगला होता. सगळ्यांनी आवडीने जाऊन काढलं. इथून आम्ही 1ला निघालो, आम्हाला पोचेपर्यंत जवळपास तिथनं जेवणाच्या पार्सली घेतल्या, कारण रमजान चालू आहे त्याच्यामुळे लुलूमध्ये पार्सली मिळतात, बाकी कुठं नाही. तर आम्ही गाडीत बसून तिथं पोचलो नाही खाल्लं आणि 1 ते 1.5 तास आम्ही फक्त जमवलं, सगळ्यांनी मजा केली आणि मग निघालो. नाश्ता वगैरे केला आणि जो संध्याकाळचा नाश्ता केला तोच आमचा जेवण झाला, पेट फुल झाला. व्हेजमध्ये गेलेलो, गोकुळ होता, सो पण तिथे पाणीपुरी, शेवपुरी, इडली, वडा. मी काल म्हैसूर डोसा घेतला होता, तर छान होता. सो ह्या एवढ्या सगळ्या शिवल्या आणि हो एवढ्याच नाही भेटल्या, ह्या मी आवडीने घेतल्या दर्शसाठी काढून, आणि दुसऱ्या आहेत 2 बकेटमध्ये त्या ठेवल्या, त्याच्याच पार्टी करायची आहे, त्याच तिथे आहेत, त्याच ती पार्टी तिकडे होणार. तर ती लोक मेंगलोर स्टाईलनी बनवणार आहेत ह्या शिवल्या. मी ह्या दर्शला फक्त आज उकडून देणार आहे, त्याला थोडा रस्सा प्यायला आणि त्याला अशाच खायचे. तर बघते त्याला आधी कशा वाटतायत त्या.
इथनं थोड्या धुवून आणलेल्या स्वच्छ, कारण हिथं चिखल नाही जास्त प्रमाणात तरी ती होते. आई गावाला जेव्हा उकडत टाकायची ना तर त्यावेळेस ती मीठ नाही टाकायची, कारण खाडीतलं त्याच्यामुळे त्याच्यात खार पण जास्त असायचा. पण मला माहिती नाही, इथं आता मी थोडा नॉर्मली असा मीठ टाकते. तर या बघा, या झाल्या आहेत आपोआप. आणि ही डब्बी आहे ना ती छोटी आहे, पण त्याच्यामध्ये असलेला जो गीर आहे ना तो एकदम मोठा आहे. आमचा आज उपवास आहे त्याच्यामुळे I am sorry, मी नाही खाऊ शकत, पण मी दर्शला तिथे त्याची मित्रमंडळी पण आहे. स्वच्छ धुवून घेतली होती पाण्याने आणि चांगलं पाणी होतं टाकलेलं, ते बेसिंगचं नव्हतं टाकलेलं, त्याच्यामुळं मुलं सूपसारखं पिऊ पण शकतात, कारण त्याला सूपसारखं प्यायचं पण होतं. तर मस्त अशा झाल्यात. सचिन पण असं वाटतं आता मी जरा जास्त काढून घेतल्या असतं तर बरीच जणं गेले, सगळ्यांनी थोड्या थोड्या घेतल्या आणि जास्त म्हणजे ठेवल्या. आज पार्टी म्हणजे 12-15 जण 16 जण आहेत, तर एवढ्या माणसांना पाहिजेच.
हा भेटला, आणला ना.
हे बघ गिर बघ कसं वाटतंय
अगं मोठे मोठे आहेत ग.
बघ, तुला वाटलं छोटे ना,
हा छोटे म्हणजे आपल्याकडे इंडियाला भेटतात ते केवढे स्वतः बघतेस ना तू, हे बघ.
बघ हे बघ दाखव. हा बघ केवढ, म्हणजे त्या डबी एवढाच तो गीर आहे, म्हणजे वाटला नव्हता आपल्याकडे मोठ्या शिंपाट्यामध्ये एवढा भेटतो ना.
मस्त आहे ना. हा गिर एवढा भेटतो.
हा मग किती मस्त बघ एकदम. आपला उपास आहे. <laughs> एक नंबर,
ना मस्त आहेत ना बघ.
तू कधी आलास पण दिसलास नाही तू.
एकदम मस्त आहे. मग तुला अजून जास्त घेतलं किती झाला
एकदम
मी तुला
असता?
किती झाले असत.
दिसला नाही, कुठं होतास तू?
हा
दिसला नाही तिथं कुठं दर्शू पाचू गेला, जा बोलवचं त्यांना.
मस्त आहेत ना.
हा.
चांगल्या दर्शनातलं पाणी देता नाही प्यायला, त्याला पण मजा वाटत.
हम्म.
स्मेल पण सेम सेम टू सेम आहे तशीच ही बघ, स्मेल पण लय भारी आहे. तर आणि गीर म्हणजे आता पुरते, मला वाटलं काय गीर एवढा एवढा असं येईल.
मला पण तसंच वाटलं.
आपल्याकडे जी एवढी असतं ना डब्बी त्याच्यामध्ये एवढा गीर असतं, आणि जो एवढा शिंपाटा असतं ना त्याच्यामध्ये एवढा.
हम्म. हम्म.
पण हा जेवढी डब्बी आहे तेवढी. तिथं फिलिपिनीज बघितलीस किती होत्या लेडीज पकडायला, कारण ती लोक see food खातात.
त्यांना माहिती आहे ते जास्त खातात ते.
हा ती लोक ते आपल्याकडं गोठले ते नाही हे, पण आपल्याकडे कसं हा आपल्याला गावालाच बघायला भेटतं, इकडं see food असं मजा नाही.
हम्म. पहिल्यांदाच बघितलं आपण ना.
आणि पहिल्यांदा अनुभव तर जरा चांगलाच होता म्हणा.
महेशभाई काढून काढून कंटाळलेले एवढ्या. कुठे पार्टी कुठे संध्याकाळी? तिकडं आहे महेशभाईच्या इथे का तिकडं आहे दिलांच्या तिकडं?
नाही, तिकडे आहे खा. हम्म.
अच्छा अच्छा अच्छा. बघा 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 बघा, हे मी काढून ठेवीन फ्रीजला. मी मला वाटतं ह्यांच्यासोबतच बनवायचा रस्सा का हे गीर काढूनच?
नको, अर्धे ते थोडेसे असे ठेव त्यांच्यासोबत आणि बाकीच्यांचं असं गीर काढून पण बनव.
गीर काढूनच बनवतात का ना मसाला बिसाला.
गीर काढूनच बनव.
काय काय लोक ह्याच्यासोबतच बनवतात, म्हणजे ना कोकणात पण तिकडं रत्नागिरी साईडला बनवतात ह्याच्यासोबतच.
ते बनवतात, ते फिलिपिन्स वगैरे त्यासोबतच बनवतात ते. हम्म.
आणि आमचा उपवास आहे त्याच्यामुळं आम्ही काही नाही खाऊ.
डबल जाऊ, हे जर चांगली व्यवस्थित झालं ना तर परत जायचं आहे एकदा.
<laughs> अजून काल सचिन बसून बिसून एवढे ते खरडवले नाहीत ना की त्यांची कंबर हातपाय ते आता त्यांना जाणवतंय की रिंकू मला जेवायला ते बसवा नाही का उठवे नाही असं झालंय.
परत जाऊ. हात बीत दुखतायत सर्व. नाही, आणि कसं त्याच्यामध्ये रनिंग जास्त आहे ना, आपला लांब आहे ना, तिथल्या तिथं असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
असं आहे. नॉर्मली आपण ब्लॉगमध्ये दाखवतो तर कोणाला असं कळत नाही ना.
मग.
जेवायला या, व्हेज आहे आमचं जेवण. चांगलं एकदम काढशील आणि खाशील ना, मस्त लागतात ना. आमच्या दर्शला आज खायचं आहे.
हं?
पाणी पण देतं तुला पियाला, ठीक आहे.
हा मस्त वाटतं तिथं खातो ना आपण.
त्यात तिकडं महेश मामा दुसऱ्या आणणार आहे बनवून.
हं?
दुसऱ्या महेश मामा पण आणणार आहे बनवून.
हं?
महेश मामा दुसऱ्या पण आणणार आहे. मी तुला पाणी देते, ठीक आहे.
हा काय?
पाणी सूप
हा सूप. हा पिऊ, हा पिऊ मी.
हा पियाचा आहे. येस, ठीक आहे, ओके. लब्धीत
डबते.
बाकी ठेवते, ठीक आहे. थांब, पाणी तुला समज देते मी. <laughs> थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. कसं लागतंय? थांबा एक मिनिट. आमच्या दर्शीकडे बघा, दर्शी इकडे कसं आहे? एक नंबर. असं आवडीन खायचं असतं, हे चांगलं असतं, ठीक आहे. इथं बस शांतपणे खा. आमचा दर्शुबा बसला आता खायला. दर्शू कसा लागला सांग सोनू?
मस्त.
चांगला आहे ना? का आवडीन खायचं असतं, ठीक आहे. मग अशी हुशार मुलं असतात.
हा का नाव पाहिलं?
आणि नंतर मग सूप बीप झाला तुझा पिऊन का मग त्याच्यात सगळ्या कवचं टाक आणि मग फेकून दे. कवर आहेत ते सगळे, ठीक आहे. काय ते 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 कशाला काढतेस? तू खाल्लास ना त्यातला तो संपला. बाजूला बाजूला ठेव, खाली ठेव त्याला, खाली ठेव, जमिनीवरती ठेव.